NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे।
NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. चोपडा तालुक्यातील बिडगाव येथे जवळपास 700 केळीचे पीक कापून शेतकऱ्याचे नुकसान करण्यात आले आहे. त्यामुळे गावात संताप व्यक्त केला जात आहे. बिडगाव येथील शेतकरी कुरबान नबाब तडवी यांनी शेतकऱ्याचे बिडगाव शिवार गट क्रमांक 209-2 यामध्ये 5000 केळीचे लागवड केली असून त्यातील जवळपास 700 केळीचे घड मध्यरात्रीच्या वेळेस कोण्या अज्ञात इसमाने कापून फेकले. त्यामुळे शेतकऱ्यावर दुखाचे डोंगर कोसळले आहे. सध्या कुर्बान नबाब यांचे चुलत मामा हुसेन मेहबूब तडवी राहणार मोहरद हे निम्मे बटाईने शेत करतात. अगदी येत्या 15 दिवसात केळीचे माल तयार होणार होते व ते व्यापाऱ्याला देण्याआधीच अज्ञात इसमाने केळीचे घड कापून टाकल्याने अनेक शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केले जात आहे. यावेळी कुर्बान नबाब तडवी यांनी अडावद पोलीस स्टेशन गाठत अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. सदरील घटनेचा पुढील तपास अडावद पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल अनवर तडवी व सुनील तायडे हे करत आहे. बिडगाव येथून मनसूर शाह यांची रिपोर्ट.
माझं नाव कुर्बान नवाब तडवी, गट नंबर 209चा 2, शिवार बिडगाव. इथं मी 5000 केळी लावलेली होती. केळी लावल्यानंतर रात्री अज्ञात व्यक्तीने 5000मधून 700 केळी कापून फेकून दिलेली आहे. तर प्रशासनानं याची दखल घ्यावी.
आम्ही हुसेन महबूब बोलतो आहे. मी ह्या वावरामध्ये, कुर्बानच्या वावरामध्ये 5000 केळी लावली आहे. त्या 5000मधून 7700 खोड कापून फेकून दिलं आहे. हे आमचं भरपूर नुकसान केलेलं आहे.